अरे तेव्हा ती छान पोटा अन्नाचा केलाय माझं कस बसा माझ्याकडे बघतात ना तेव्हा लाज वाटते मला आमच्या काण्याला ना भाव नाही आमच्या मठ्याला भाव नाही आमची प्रताशी आम्हाला कवडी मोल पाव

त्याच्या जाऊन बघा काय झालं त्याच्यावर अरे तो मुलांना चांगलं शिक्षण देऊ शकत नाही चांगलं कपड देऊ शकत नाही अरे आणि कधी कधी तर यायचं अन्न पण देऊ शकत नाही नायच आत्महत्या करायची मला त्याची मुकली असाय अरे अरे समजताना जगू देणार नाही म्हणून म्हणून मला ते गायच मी मरेन मी लढेन मी लढे